नमस्कार मित्रांनो, gadchiroli. पूर्वी gadchiroli म्हटलं की आपल्याला आठवायचं नक्षलवाद, घनदाट जंगल आणि मागासलेपणा. पण आज हाच gadchiroli जिल्हा झपाट्याने पुढे जातोय, कारण इथे सुरू झाले आहे एक नवा पर्व, Surjagarh खान प्रकल्पाच्या. आणि या लोह खान प्रकल्पामुळे gadchiroli आता शेवटच्या नव्हे तर Maharashtra च्या पहिला जिल्हा म्हणून ओळखला जाणार आहे. gadchiroli जिल्हा Maharashtra तील सर्वात दुर्गम आणि विकासापासून दूर असलेला भाग. वर्षानुवर्षे येथे मूलभूत सुविधा पोहोचल्या नाहीत, नक्षलवादामुळे उद्योग येऊ शकले नव्हते आणि इथल्या तरुणांना शिक्षणासाठी तसेच रोजगार प्राप्तीसाठी मोठ्या शहरात स्थलांतर करावे लागत होते. पण याच गडचिरोलीच्या अतिदुर्गम एटापल्ली तालुक्यातील Surjagarh डोंगरांमध्ये लपलेलं होतं अमूल्य लोहखनिज. सन दोन हजार सोळामध्ये Lloyds metals and energy limited या कंपनीने सुरजागडचा या डोंगरात खाणकाम सुरू केले. सुरुवातीला भरपूर अडथळे आले, स्थानिकांचा विरोध, सुरक्षा आव्हाने, पायाभूत सुविधांचा अभाव. पण कंपनीने येथील स्थानिक लोकांना विश्वासात घेतलं, त्यांचा सहभाग घेतला, प्रशिक्षण केंद्र सुरू केली आणि त्यांना रोजगार दिला. आज हजारो तरुण तरुणी इथे काम करत आहेत आणि आपल्या गावातच राहून कमावू लागत आहेत. पूर्वी गडचिरोलीतील तरुण आर्थिकदृष्ट्या सबळ होण्यासाठी नागपूर, पुणे, मुंबई, हैदराबाद आदी मोठ्या शहरांमध्ये जायचे. आता मात्र चित्र पूर्ण उलटे झाले आहे. आज Maharashtra तील अनेक जिल्ह्यातून रोजगार प्राप्तीसाठी लोक गडचिरोलीमध्ये येत आहेत. इतकेच काय तर आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, ओडिसा आणि पश्चिम बंगाल अशा परराज्यातून पण येणाऱ्या लोकांची संख्या भरपूर आहे. Surjagarh लोह खनिज खान प्रकल्पामुळे गडचिरोलीचा चेहरामोहराच बदलला आहे. इथे रोजगाराचा संधी तर वाढल्या आहेतच, शिवाय adivasi भागात रस्ते, मोफत आरोग्य केंद्र, इंग्लिश मीडियम शाळा, शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय, वाहतुकीची साधने, क्रीडा मैदान, पक्की आठवडी बाजार आदी अनेक जीवनावश्यक सुविधा कंपनीमार्फत पुरविल्या जात आहे. यासोबतच येथील adivasi बांधवांच्या श्रद्धेला व संस्कृतीला पण त्यांच्या पूर्ण मान दिला जातो. हीच या प्रकल्पाची खरी ताकद आहे आणि म्हणूनच हा विकास त्यांच्या मनाला भिडतो. आज Surjagarh प्रकल्पातून दररोज शेकडो टन लोखंड बाहेर पडत आहे आणि त्याचं केंद्रबिंदू आहे gadchiroli. कधी दुर्लक्षित असलेला हा जिल्हा आता Maharashtra चा औद्योगिक नकाशावर झळकू लागत आहे.
हे फक्त सुरुवात आहे. पुढील काही वर्षात gadchiroliमध्ये स्टील प्रकल्प, नव्या औद्योगिक वसाहती आणि शेकडो नव्या संधी निर्माण होणार आहेत. gadchiroli आता केवळ नकाशावरचा शेवटचा जिल्हा नाही, तर तो संधीचा जिल्हा आहे. एक शूर आणि सक्षम गड. मित्रांनो, तुमचे काय मत आहे? हा बदल तुम्ही अनुभवला आहे का? कमेंट्स करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करून अशाच माहिती पूर्व व्हिडिओसाठी nisargacha vatevar या माझ्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.